नाव जगदीश गुरुनाथ पाटील, राहणार द्वारली गाव. दुपारी आज दुपारी दोनच्या सुमारास मी घरी असताना एक सौरभ सिंग नावाचा व्यक्ती माझ्या घराचा व्हिडिओ काढत असताना मी त्यांना विचारणा करण्यात आली का हा व्हिडिओ का काढतायत तुम्ही? तर त्यांनी असं उत्तर दिलं का मैं कौन हूँ आपको पता है क्या? मैंने आप उनसे बोला क्या आप सौरभ सिंह करके मैंने देखा है आपको. तो बोले क्या अ, ये व्हिडिओ मैं के डी एम सी को देने वाला हूँ. उनके बाद त्यांनी मला आतमध्ये अ, घरात चला, तुम्हाला बो- तुमच्याशी बोलायचं सांगून घरात नेलं. घरात नेलं असताना त्यांनी माझ्याकडे एक लाख रुपयाची मागणी केली. जर एक लाख रुपये हे दिले नाही तर दोन दिवसाच्या आत तुमचं हे सर्व बांधकाम, आमचं राहणारं घर हे आमच्या वडिलोपार्जित सत्तर वर्षापासून आम्ही हे जागा कसत आहे आणि इथं घर बांधलेलं आहे. दोन भावांना गावात घर आहे, माझ्यासाठी हे घर राहिलेलं आहे. ना आज माझ्यावर हा अन्याय केला जातो पत्रकारांकडून, हिंदी पत्रकारांकडून माझ्यावर हा अन्याय केला जातो. तरी माननीय हिललाईनचे पोलीस निरीक्षक यांना माझी विनंती आहे का मी रितसर अर्ज केलेला आहे तर मला न्याय देण्यात यावा, ही माझी पोलिसांना विनंती आहे.